नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कर्मचाऱ्यांचे थकीत देयके सादर करण्याबाबत परिपत्रक निर्गमित दिनांक एक एक दोन हजार पंचवीस. त्यापूर्वी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ऑनलाईन प्राप्त थकीत देयके पडताळणी करून प्रशासकीय मान्यतेसाठी सादर करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये संबंधित सर्व थकीत देयके पंधरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन सादर करण्याबाबत निर्देश देण्यात आले होते. तथापि त्यानंतर अधीक्षक वेतन कोषागार पथक यांनी त्यांचे स्तरावर ऑनलाईन प्राप्त थकीत देयकाची ऑनलाईन पडताळणी करून सादर करणे अपेक्षित होते, परंतु अद्यापही सर्व स्तरावर मोठ्या प्रमाणावर थकीत देयके प्रलंबित असल्याचे दिसून येत आहे. ही बाब लक्षात घेता थकीत देयके नियमानुसार पडताळणी करून ऑनलाईन सादर करण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीसचे थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक दहा एक दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर सर्व थकीत देयके पडताळणी करून ऑनलाईन सादर करण्याचा अंतिम दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे.